श्रोते हो नमस्कार. लेक वाचवा लेक शिकवा हा अप्रतिम संदेश देणारी प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांची सुंदर रचना कुठे फेडतील सांगा. अभिवाचन Umesh Shinde. मुलगा की मुलगी हो कुणा नसते माहीत, लेक आणि लेकी जन्म होतो एकाच कुशीत. मुलगा की मुलगी हो कुणा नसते माहीत, लेक आणि लेकी जन्म होतो एकाच कुशीत. मुलगा आणि मुलगी हो देवा घरची करणी, काळजाच्या तुकड्याला पाहू द्यावी हो धरणी. जन्माआधीच कशाला कळी उगाच खुडावी, अर्धी कच्ची उमललेली कचऱ्यातच फेकावी, अर्धी कच्ची उमललेली कचऱ्यातच फेकावी. कसा धजावतो हात नाही काळीज कापत, जणू कुंती घरीच ओबाळे जन्मास येतात. कुंती फसली पुरती जनलोकास ती भ्याली, पण आता सारी आहे परिस्थिती बदललेली. जन्म देऊन घालती लेकरांना ते दुःखात, मुले अनाथ आश्रमात, मायबाप हो घरात. समजून उमजून कशी करवी ते हत्या, अहो मुलगी मुलगी विषवारा लागे पत्ता. का विखारीत का जन्मदात्री जगज्जननी, जगण्यास पारखी ती मानहानी मानहानी. युगे युगे चालली ही कुचंबना होणारीची, आता मारणे हो सोपे पापी किती ते करती. कुठे फेडतील सांगा द्यावा लागेल जवाब, कुठे कुठे फेडतील सांगा द्यावा लागेल जवाब. तिथे नाही हो सुटका, सुटकेचा ना संभव. जरा आवाज न होता अशी लपकते लाठी, जरा आवाज न होता अशी लपकते लाठी, मग येतेच ओठात अरे अरे जगजेठी, मग येतेच ओठात अरे अरे जगजेठी. खूप धन्यवाद.